मालवण शहरातील भरड येथील श्री शिवजयंती उत्सव मंडळाने आपल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कोकणच्या पारंपरिक शिमगोत्सवाची संधी साधत ही कोंडी फोडण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक नितीन वाळके यांच्या संकल्पनेतून यावर्षी प्रथमच शिमगोत्सवातील शबयच्या आविष्कारात आधुनिकता आणून नव्या पिढीला परंपरेशी जोडून घेत मर्यादित प्रमाणात का होईना पण ठोस सकारात्मक पर्यायातून उत्तरे मिळवता येऊ शकतात हे दाखवून देण्यात आले. हा अनोखा उपक्रम पाडव्यापर्यंत सुरू राहणार आहे असे मंडळाने स्पष्ट केले. बदलत्या काळात आपल्या परंपरा लोप पावत चालल्या आहेत आणि नवी पिढी त्यापासून दूर होत चालली आहे असा सूर सातत्याने सर्वच चर्चातून लावलेला आपल्याला ऐकू येतो. केवळ प्रश्न मांडून न थांबता त्यांची उत्तरे शोधण्याच्या दिशेने प्रयत्न करणे गरजेचे आहे असे प्रत्येकालाच बऱ्याचदा वाटत राहते, पण त्या दिशेने प्रत्यक्षात काम होताना फारच कमी दिसते. अशातच भरड भागातील श्री शिवजयंती उत्सव मंडळाने शिमगोत्सवातील शबयच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्नांवर प्रकाश टाकत जनजागृती करण्यावर भर दिला आहे.
पाणी आम्ही कशी म्हणणार गाणी, कसा आमचा सुकून गेला पाणी जरा जपून वापरा, कसा आमचा सुकून गेला पाणी जरा जपून वापरा. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय खेळाची, हो शबय मागतोय खेळाची, शबय मागतोय खेळाची, शबय मागतोय खेळाची, शबय मागतोय खेळाची. मोबाईलवर खेळू नका, पोटाची ढेरी वाढवू नका, मोबाईलवर खेळू नका, पोटाची ढेरी वाढवू नका. मैदानावर खेळूया मस्त, भाजी भाकरी करूया मस्त, मैदानावर खेळूया मस्त, भाजी भाकरी करूया मस्त. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय स्वच्छतेची, शबय मागतोय स्वच्छतेची, शबय मागतोय स्वच्छतेची, शबय मागतोय स्वच्छतेची, शबय मागतोय स्वच्छतेची. कचरा इथे टाकू नका, बाटल्या तिथे फेकू नका, कचरा इथे टाकू नका, बाटल्या तिथे फेकू नका, रस्त्यामध्ये थुंकू नका, उष्टे बरकटे फेकू नका, रस्त्यामध्ये थुंकू नका, उष्टे बरकटे फेकू नका. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय लसकुटीची, शबय मागतोय व्यसनमुक्तीची, शबय मागतोय व्यसनमुक्तीची, शबय मागतोय व्यसनमुक्तीची, शबय मागतोय व्यसनमुक्तीची. नको पिऊ दारू आणि वाटेत डोलत फिरू, नको पिऊ दारू आणि वाटेत डोलत फिरू. गुटखा बंद, मावा बंद, सिगारेट दारूही बंद. गुटखा बंद, मावा बंद, सिगारेट दारूही बंद. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय जीवाची, हो शबय मागतोय जीवाची, तुमच्या आमच्या प्राणाची. शबय मागतोय जीवाची, तुमच्या आमच्या प्राणाची. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय. गळफास नको लावू तुम्ही, जीव नका घेऊ. गळफास नको लावू तुम्ही, जीव नका घेऊ. तुम्ही आम्हाला हवे आहात, आमच्याशी तुम्ही बोलत राहा. तुम्ही आम्हाला हवे आहात, आमच्याशी तुम्ही बोलत राहा. शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय. गणपती बाप्पा मोरया!
शाबास. बाबा, आता किती शबय किती?
नको पिऊ दारू आणि वाटेत डोलत फिरू, नको पिऊ दारू आणि वाटेत डोलत फिरू. गुटखा बंद, मावा बंद, सिगारेट दारूही बंद. गुटखा बंद, मावा बंद, सिगारेट दारूही बंद.
जर लवकर आला असता तर खूप छान झालं. लवकर आला असता तर आणखीन उत्साहाने केलं.
जीवाची,
किती गरम होते, जास्त होते.
शबय मागतोय जीवाची, तुमच्या आमच्या प्राणाची. शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय. गळफास नको लावू तुम्ही, जीव नका घेऊ. गळफास नको लावू तुम्ही, जीव नका घेऊ. तुम्ही आम्हाला हवे आहात, आमच्याशी तुम्ही बोलत राहा. तुम्ही आम्हाला हवे आहात, कशी तुम्ही बोलता?
हम्म.
शबय मागतोय शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय, शबय मागतोय शबय आम्ही, शबय मागतोय शबय.
गणपती बाप्पा.